बघा, एका कंटेनरची लांबी 8 मीटर, रुंदी 3.2 मीटर, धारकता 76.8 घनमीटर आहे. त्या कंटेनरमध्ये 50 सेंटीमीटर लांबी, 40 सेंटीमीटर रुंदी व 40 सेंटीमीटर उंची असणारे एकूण किती खोकी मावतील असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. प्रथमतः कंटेनरची उंची काढू. मग आता ती काढण्यासाठी कंटेनरचं दर्शवलेलं आकारमान, याला तुम्ही घनफळ सुद्धा म्हणू शकता. आणि घनफळावरील उदाहरण किंवा घनफळ काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या कंटेनरची लांबी 8 मीटर, रुंदी 3.2 मीटर आणि उंची आपल्याला काढायची. कंटेनरचं घनफळ 76.8 घनमीटर आहे. हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून 8 दोन्ही 16, 1, 8 3 24 आणि 1 25. आता एक स्थळ सोडून दशांश चिन्ह आहे, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह द्या. समोर गुणिला उंची. लेकरांनो लक्ष द्या. आता 76.8 कडे येताना 25.6 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर एकटी उंची. लेकरांनो इथं 76.8 म्हणजे दशांश चिन्ह अंशामध्ये, छेदामध्ये दशांश चिन्ह आणि दशांश चिन्हानंतर अंशामध्ये एक स्थळ, छेदामध्ये एक स्थळ. हे दशांश चिन्ह घालवायचे असतील तर 768 सोबत 10 गुणिला, छेदस्थानी 256 सोबत 10 गुणिला घ्या.
समोर उंची. लक्ष द्या, इथं आता 10ला 10 कटले आणि हा भाग 3 न जातो का? 3 सका 18, 1, 3 5 15 आणि 1 16, 1, 3 2 6 आणि 1 7, म्हणजे 3 मीटर ही आली उंची. ही उंची मीटरच का आली? तर हे जे आकारमान आहे त्या कंटेनरचं घन मीटरमध्ये आहे, म्हणून 3 मीटर कंटेनरची उंची मिळाली. लक्ष द्या, म्हणजे प्रश्न संपला का? नाही. आता या कंटेनरमध्ये जी खोकी बसवायची, या खोक्याचं आकारमान लेकरांनो, खोक्याचं आकारमान म्हणजेच घनफळ, अर्थात लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, घनफळ काढण्याचं सूत्र. या खोक्याची लांबी लेकरांनो 50 सेंटीमीटर, रुंदी 40 सेंटीमीटर, उंची 40 सेंटीमीटर. 50 सेंटीमीटर म्हणजे लेकरांनो 0.5 मीटर, 40 सेंटीमीटर म्हणजे 0.4 मीटर आणि 40 सेंटीमीटर म्हणजे 0.4 मीटर. आता हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून 5 चौक 20 होतात. दशांश चिन्हानंतर स्थळ इथे एक, इथे एक, 2, म्हणून 2 स्थळ सोडून दशांश चिन्ह द्या. इकडं 0 घेण्याची तुम्हाला मुभा आहे. हे उत्तर 0.20. परत गुणीला आता हे राहिलेले 0.4 यांचा गुणाकार करा लेकरांनो, दशांश चिन्ह नाही असं समजून. 20 चौक 80, मात्र दशांश चिन्हानंतर घर किती? इथं 2, इथं 1, 3, म्हणून 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या. इकडं 0 घेण्याची तुम्हाला मुभा स्वातंत्र्य आहे. मग हे उत्तर काय? तर 0.08. इकडं उजवीकडं कितीही शून्य तुम्ही देत बसले त्या शून्याला काहीही अर्थ नसतो, म्हणून खोक्याचं आकारमान मिळालं 0.08. लक्ष द्या, काय तर घन मीटर. आता त्या कंटेनरमध्ये एकूण किती खोके मावतील? करायचं काय? कंटेनरचं आकारमान भागीला खोक्याचं काय हो आकारमान. याला तुम्ही घनफळ सुद्धा म्हणू शकता लेकरांनो, लक्ष द्या. आता या खोक्याचं घनफळ म्हणजेच आकारमान आहे 76.8 घनमीटर. सॉरी, कंटेनरचं हे आकारमान आहे, सॉरी कंटेनरचं हे आकारमान आहे 76.8 घनमीटर आणि या खोक्याचं आकारमान आहे 0.08 घनमीटर. लक्ष द्या, हे एकक सारखे झाले. इथं अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं तर छेदामध्ये शून्य घ्या, छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं अंशामध्ये शून्य घ्या. मग आता इथं छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं. 768 आणि 8 प्रथमतः लिहा. अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे म्हणून छेदामध्ये 10 गुणिला छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं, दशांश चिन्हानंतर दोन घर, दोन संख्या, दोन अंक आहेत म्हणून अंशामध्ये 100 गुणिला घ्या. लेकरांनो लक्ष द्या, दाहो दाहो 100, लक्ष द्या. आणि हा भाग देता येईल का? वाटल्यास हा गुणाकार करा, 7680 असा तो गुणाकार येईल. 768 गुणिला 10 7680 आणि छेदस्थानी 8 उरले. आता हा भाग द्या लेकरांनो, 8 9 72, उरले 4, झाले 48, 8 सकम 48, उरलेलं 0 96 वर. हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, कंटेनरमध्ये एकूण किती खोकी मावतील? 960. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो लेकरांनो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका.
प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.